विधानसभेची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून मध्य नाशिक मतदारसंघाच्या आमदार देवयानी फरांदे यांच्यावर ड्रग्ज संदर्भातील काही गंभीर आरोप विरोधकांकडून करण्यात येत आहेत. प्रत्यक्षात वस्तुस्थिती जाणून घेतल्यास यामागेही फेक नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न होत असल्याचं दिसून येत आहे. खरं तर पुणे, मुंबईनंतर नाशिकच ड्रग तस्करांचे माहेरघर बनू पाहत आहे. केवळ कॉलेजमधीलच नव्हे तर शाळकरी विद्यार्थीही ड्रग्जच्या आहारी जात आहेत. धार्मिक आणि सांस्कृतिकदृष्ट्या अतिशय महत्त्वपूर्ण असलेल्या नाशिकची इतकी वाताहत होणं ही बाब सर्वसामान्य नाशिककरांना सहन होण्यासारखी नाही. या पार्श्वभूमीवर सलग चार अधिवेशनांमध्ये मध्य नाशिक मतदारसंघाच्या आमदार प्राध्यापिका सौ देवयानी सुहास फरांदे यांनी ड्रग्ज मुक्त नाशिकसाठी प्रयत्न होणं गरजेचं असल्याचं ठासून सांगितलं.
त्यांनी गृहमंत्र्यांना द्यावं. त्यांनी अठ्ठावीस अकराला पुण्यामधून पत्रकार परिषद घेतल्यानंतर मी त्याच दिवशी गृहमंत्र्यांना सदर प्रकरणाची चौकशी करण्याचं पत्र दिलं. आमच्या पोलीस आयुक्तांना मी पत्र त्या प्रकरणाचं चौकशी करण्याचं पत्र दिलं. सन्माननीय अध्यक्ष महोदय, आपल्याला आठवत असेल तर गेले चार अधिवेशन सातत्याने ड्रग्सच्या विरोधामध्ये मी लढा देतीये. मी नाशिकला ड्रग्ज मुक्त करण्यासाठी सातत्याने लढती आहे. सन्माननीय अध्यक्ष महोदय, माझ्याकडे ड्रग्ज पेडलरचे असलेले नावं, त्यांचे फोन नंबर, त्यांचे पुरावे मी गृह खात्याचे आपल्या शिखर परदेशी साहेबांकडे देऊन गृह खात्याच्या माध्यमातून चौकशी करायला लावली आणि सोलापूर पासून नाशिक पासून सगळे ड्रग्जचे कारखाने उघडकीस आले.
देवयानी फरांदे या केवळ भाषणे करून थांबल्या नाहीत तर त्यांनी ड्रग्ज पेडलर्सचे नाव, त्यांचे फोन नंबर्स, त्या संदर्भातील पुरावे हे गृह खात्याचे अधिकारी शेखर परदेशी यांच्याकडे दिले. या प्रकरणाची गृह खात्याच्या माध्यमातून चौकशी देखील करण्यास सांगितली. या विषयांवर सातत्यानं आवाज उठवत असल्यामुळे विरोधी गटातील काही नेत्यांचे पोटशूळ उठले. त्यांनी प्राध्यापिका फरांदे यांना जाणीवपूर्वक टार्गेट करत त्यांनी ड्रग्ज विरोधात आवाज उठवणं बंद करावं यासाठी प्रयत्न सुरू केले. त्यासाठी फरांदे यांची बदनामी देखील करण्यात आली.
माझे विरोधक आमदार जे आहेत त्यांना मी सांगेल, विकासावरती बोला. दुपारी जे दारूची बाटली उघडतात त्यांनी मला ड्रग्सच्या बाबतीमध्ये काही शिकू नये. ड्रग्ज मुक्त नारा हा माझा माझं काम आहे आणि गेल्या दोन वर्षांपासून मी करतेय. त्यामुळे खोटं बोलून नाशिककर अजिबात तुमच्या ह्याला फसणार नाही.
विरोधक विधानसभा निवडणुकीच्या प्रचारात तर हाच एक फेक नॅरेटिव्ह सेट करण्याच्या इराद्यानं प्रचार करत आहे. इतकंच नाही तर मुंबईतील काही नेत्यांकडूनही फरांदेंना टार्गेट करण्यात आलंय. यामध्ये सुषमा अंधारेंचंही नाव घेतलं जात आहे. त्यांच्या विरोधामध्ये कायद्याप्रमाणे हक्कभंगाचा प्रस्तावही फरांदे यांनी अधिवेशनात सादर केला होता.
मी गेल्या चार अधिवेशनापासून या मुद्द्यावरती बोलतेय, पण तू उबाठा सेनेच्या नेत्या सुषमा अंधारे ह्यांनी एका पत्रकार परिषदेमध्ये माझं नाव न घेता त्याच्यामध्ये त्यांनी छोटी बाबी मोठी बाबी उल्लेख करत ह्या ड्रग रॅकेटचा माझ्याकडे निर्देश करत ते त्यांच्याकडे जे काही आलेलं एक निनावी पत्र होतं ते त्यांनी पत्रकारांना दिलं आणि ते पत्रकारांनी ते माझ्यापर्यंत पाठवलं, ते पूर्ण नाशिक जिल्ह्यामध्ये फिरलं. सन्माननीय अध्यक्ष महोदय, कुठलेही पुरावे नसताना कोणाची बदनामी करण्याचं षडयंत्र हे जे काही रचलं जात आहे, गृहमंत्री महोदय सदर प्रकरणाची चौकशी करून त्यांच्यावरती त्यांच्यावरती कारवाई करतील का?
प्रश्न घ्या. अहो ताई, तुम्ही हक्क प्रश्न मांडा ना. हा काय प्रश्न आहे का? प्रश्न
पहिला जो प्रश्न ताईंनी विचारलेला आहे, दुरान्वयानेही कुठेही आमदार देवयानीताई फरांदे यांचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष संबंध आलेला नाही.
हो दे, हो दे सगळ्यांचं.
त्याच्यामुळे या संदर्भात कोणी जर आरोप करत असतील तर ते चुकीचे आरोप आहेत.
विरोधकांच्या षडयंत्रांना न घाबरता फरांदे यांचा लढा सुरूच आहे. जुगाराचे अर्थात बॉल गेम यांसारखे अनैतिक खेळांचे अड्डे खुलेपणाने मुंबई नाका परिसरात सुरू आहे. या अनैतिक धंद्यांबद्दल पोलीस प्रशासनाला निदर्शनास आणून दिल्याचं आमदार फरांदे यांनी सांगितलंय. असं असतानाही फरांदेंनाच गुन्हेगारांच्या पिंजऱ्यात अडकवण्याचा प्रयत्न विरोधकांकडून सुरू आहे. असं असलं तरी फरांदे यांनी अशा काही बाबी त्यांच्याकडे ठेवल्या आहेत ज्या बाबींचा गौप्यस्फोट त्या ऐन निवडणुकीत करू शकतात असं बोललं जात आहे. केवळ राजकारणासाठी विरोधक कुठल्या स्तरापर्यंत जातील याचं मासलेवाईक उदाहरण हे फरांदेंचे विरोधक असल्याचं दिसून येत आहे. Bureau report, Nashik.